पेसा भरती शासन निर्णयाविरोधात 17 संवर्गांचा निषेध, आंदोलनाचा इशारा. जव्हार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी काढण्यात आलेल्या पेसा भरती शासन निर्णयाविरोधात अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील कर्मचारी आणि आदिवासी समाजाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरळ सेवेची पदे भरण्याकरिता काढलेला हा शासन आदेश अन्यायकारक असल्याचा आरोप करत कर्मचारी जव्हार येथे एकत्र जमले आणि शासन आदेशाची प्रत फाडून निषेध नोंदवला. यावेळी विक्रमगड विधानसभा आमदार माननीय हरिश्चंद्र भोये यांना निवेदन देऊन सदर निर्णय मागे घेण्याची मागणी करण्यात आली. सरकारविरोधात घोषणाबाजी करून कर्मचाऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. जव्हार तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष एकनाथ दरोडा यांनी इशारा दिला की जर येत्या 8 दिवसात न्याय मिळाला नाही तर सरपंच संघटना आणि आदिवासी समाज एकत्र येऊन पालघर जिल्हा परिषदेविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल. याप्रसंगी वसंत भोवर, दशरथ महाले, सुभाष पागी, मनोज विशे, योगिता भोये, सचिन सांबर, संतोष महाले यांच्यासह मोठ्या संख्येने संवर्गातील कर्मचारी उपस्थित होते.
5 ऑक्टोबर 2024 रोजी 17 संवर्गातील पेसा भरती झाली होती आणि ही भरती झाली होती, परंतु जो त्यांना ऑर्डर दिली होती त्या ऑर्डरमध्ये कुठेही एक दिवसाचे खंड नसताना, 11 महिन्याच्या कुठेही तरतूद नसताना त्या ठिकाणी एक दिवसाच्या खंड म्हणून त्यांना आता जो 5 सप्टेंबर 2025ला जो शासन निर्णय आला त्या निर्णयामध्ये त्यांनी एक दिवसाचे खंड दिला का आमची आदिवासी मुलं परमनंट होऊ नये, आमची आदिवासी मुलं कायमस्वरूपी नोकरीत लागू नये, हा शासनाचा कट आहे का? आणि गेल्या 6 महिन्यापासून माझ्या या आदिवासी बांधवाच्या 17 संवर्गातील सर्व कर्मचाऱ्यांचा 6-6 महिने शासन पगार नाही देत, म्हणजे शासन आमच्या या कर्मचाऱ्यांचा मरण्याची वाट बघतंय का, हा मला शासनाला विचारायचा प्रश्न आहे. कारण ही सर्व 17 संवर्गातील पद, तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्यामध्ये शिक्षक, कृषी सेवक, त्यामध्ये मुख्य सेविका असे एकूण 17 संवर्ग पद आहेत. परंतु हे भरती केली, कोर्टात केस आहे, परंतु या केसचा अजून निकाल लागला नाही. बऱ्याच ठिकाणी या केसच्या अनुषंगाने राहून आदेश दिलेले आहेत, परंतु आमची मुलं आदिवासी आहेत म्हणून आदेश दिले जात नाहीत का? आमची मुलं पुढे शिकून मोठी होऊ नयेत का? आमची मुलं मोठ्या पदावर जाऊ नये का? हा शासनाचा कट असेल तर माझ्या सरपंच संघटनेच्या वतीने जव्हार तालुक्याच्या 50 ग्रामपंचायतमध्ये सरपंचांना आणि पूर्ण आदिवासी समाजाला घेऊन येत्या जर 8 दिवसात याच्यावर निर्णय झाला नाही, हा जर शासन निर्णय रद्द झाला नाही तर पालघर जिल्हा परिषद या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील आदिवासी समाजाला घेऊन त्या ठिकाणी सरपंच संघटना तीव्र आंदोलन करेल, एवढा इशारा देतो. धन्यवाद.